तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजना राज्य सरकारने बघा लाडकी बहीण योजना पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे एकत्रित बघा तीन हजार रुपये टाकलेले आहेत बघा. त्यामुळे महिलांना रक्षाबंधनच्या मुहूर्तावर दिलासा मिळालेला आहे. आता या लाभार्थी महिलांचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पैसे हस्तांतर होण्याला सुरुवात झाली. आत्तापर्यंत बघा अनेक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार जमा झाले. त्यामुळे या महिलांना रक्षाबंधनासाठी ओवाळीसुद्धा मिळालेली आहे. ज्या महिलांनी बघा एक ते एकतीस जुलै दरम्यान अर्ज केले त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. पण ऑगस्ट नंतर अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यामध्ये कधी पैसे जमा होणार आणि किती पैसे मिळणार हे जाणून आपल्याला घ्यायचे बघा. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यामध्ये एकत्रित तीन हजार रुपये जमा झाले. त्यामुळे या महिलांना रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिलासा देण्यात आले बघा. आता या लाभार्थी महिलांचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. याची तारीख बघा लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे बघा. या योजनेमध्ये अनेक महिलांचे कागदपत्रांचे जुळवाजुळव आणि दाखले इतर पुरावे जमा करण्यासाठी खूप लेट झालं होतं. त्यामुळे अनेक महिलांना अर्ज करण्यासाठी ऑगस्ट उजाडला होता. त्यामुळे आधीच अर्ज करण्यास उशीर झाल्याने महिलांना लाभ देखील उशिराने मिळत आहेत. ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज केले त्या महिलांच्या अर्जाची छाननी करण्यासाठी सरकारने आता सुरुवात केली. त्यामुळे आता महिलांच्या अर्जावर सरकारकडून उत्तर देणार आहेत. आज जसे महिलांचे अर्ज अप्रूव्ह ठरले आहेत की नाही, तसेच अर्जामध्ये दुरुस्ती करण्याची सूचना दिल्या जाणार आहेत किंवा तुमचे अर्ज रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या अर्जावर अशा प्रकारे उत्तर आल्यानंतर त्यात पुढची प्रोसेस होणार आहे बघा. आणि चार हजार पाचशे रुपये कसे जमा होणार? तर मित्रांनो, ज्यांचं अर्ज आत्ता मंजूर झालेले नाहीत बघा त्यांना जुलै ऑगस्टचा लाभ मिळणार नाही बघा. त्यामुळे जर सप्टेंबर आधी महिलांचा अर्ज मंजूर झाला तर त्यांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित बघा चार हजार पाचशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे या महिलांनी तीनही महिन्यांचा हप्ता एकच महिन्यामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे महिना महिलांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. अशीच महत्त्वाच्या माहिती पाहण्यासाठी आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक मित्रांनो लाईक करून जा.